अगं मगाचपासून दाराकडे बघत आहेस, कोणी येणार आहे का?
अहो बाबा, आज रक्षाबंधन नाही का? मी माझ्या दादाची वाट बघतेय.
अच्छा.
आई वडील असून सुद्धा मला आई वडिलांचं प्रेम माझ्या दादाकडून मिळायचे आणि तो आता येणारच आहे. मी त्याची वाट बघतेय.
पोरी, अगं गेल्या जन्मात मी नक्कीच काहीतरी चांगलं पुण्य केलं असेल बघ, म्हणून तुझ्यासारखी सून आमच्या या घराण्याला लागली.
काय?
नाहीतरी प्रकाशने तुमच्या लग्नात मला येऊच दिलं नाही. पोरी, अगं तू कोण कुठली मला माहिती नाही आणि ते जाणून घ्यायचा मला अधिकारही नाही. पण बेटा, अगं माझं असं ऐकण्यात आहे की तुझं घराणं खूप मोठं आहे म्हणून. मग तुझा भाऊ या आपल्या असल्या फाटक्या घरात येईल असं वाटतंय तुला?
होय बाबा, मला विश्वास आहे, माझा दादा मला भेटायला नक्की येईल. मला विश्वास आहे बाबा. हो, आई वडील असून सुद्धा मला मला आई वडिलांची कधी त्यांनी कमतरताच भासू दिली नाही. आणि जर का तो माझ्या लग्नावेळी जर तो उपस्थित असता ना बाबा, तर मी लग्न होऊन ह्या घरामध्ये कधी आलेच नसते. आणि बरं झालं बाबा, तो लग्नावेळी उपस्थित नव्हता, म्हणून तुमच्यासारखे प्रेमळ बाबा मला मिळाले.
काय बेटा, कोणाचं पत्र आहे?
अहो बाबा, हे तुमच्या नावाचं लिफाफा दिसते. अहो, सरकारकडून तुम्हाला 1500 रुपये मानधन चालू झालंय.
काय?
हो बाबा.
अरे वा, अगं आता कुठे या सरकारला आमच्या कलावंतांची जाग आली. अगं शेवटी आमच्याही मेहनतीला यशाचं फळ मिळालं बघ. पोरी, अगं हे मानधन सर्वच कलावंतांना लाभलं असेल का?
काय? हो, मिळाले असेल ना.
म्हणजे म्हणजे माझ्या गंगारामला सुद्धा मिळालं असेल.
बाबा, हे गंगाराम कोण आहेत?
एक पवित्र निस्वार्थ माणूस, जागतिक पातळीवर जगणारा एक मोठा लोकशाही, ज्याने स्वतःच्या आयुष्यात इतरांना फक्त सुख आणि सुखच देण्याचा प्रयत्न केला, पण नियती कुठं पाठीशी उभी होती त्याच्या कुणास ठाऊक.
बाबा,
त्याचा मुलगा एवढा मोठा कलेक्टर असून देखील दुःखाच्या खाईत जीवन जगतोय बिचारा.
अहो, मला सांगा, त्यांच्या मुलाचं नाव काय होतं?
राम गंगाराम विश्वास. का बोली? अगं बेटा, तू अशी स्तब्ध का झालीस?
बाबा, बाबा, मी त्याच रामजी कलेक्टरांची मुलगी आहे.
काय
हो बाबा.
म्हणजे तू माझ्या माझ्या गंगारामची नात आहेस? माझ्या माझ्या गंगारामची नात.
पण पोरी, अगं तुझा बाप एवढा मोठा कलेक्टर असून देखील तुला असल्या दुःखाच्या खाईत का म्हणून सोडलं?
काय? माझ्या आईचं लग्न झालं, बाबांना मुलगी नको होती, पण माझ्या रूपाने त्या घरामध्ये मुलगी जन्माला आली. आणि बाबा आईकडे घरजावई म्हणून राहायचे, पण आईला हे अजिबात पटत नव्हते. आईने एक दिवस बाबाकडे हट्ट धरला की आपण आपल्या घरी जाऊ, पण बाबांना आजोबाकडे जाणे पसंत नव्हते. आणि एक दिवस त्यांचे दोघांचे कडाक्याचे भांडण झाले आणि त्या भांडणामध्ये बाबांनी आईच्या डोक्यावर प्रहार केला आणि त्यामध्ये आईचा मृत्यू झाला. तेव्हापासूनच बाबा माझा खूप राग करतात, खूप राग करतात.
अगं बेटा, तू कसलीही चिंता करू नकोस. अगं मला आधी वाटायचं की तुझ्यावर नक्कीच कुणाचे तरी चांगले संस्कार पडले असतील, पण हे जे तुझे संस्कार आहेत ना बेटा, हे तुझ्या आजोबांचे आहेत, माझ्या गंगारामचे आहेत. आता तुझा भाऊ येईलच इतक्यात, तर त्यांनाही सांगा की गंगारामची नात आहे सोडून तू. आणि आता हे पैसे मिळालेच आहेत तर त्याच्यासाठी काहीतरी चांगलं गोडधोड जेवण बनव. मी त्याच्यासाठी काहीतरी घेऊन येतो बेटा.
बरं.
होय प्रकार, पैसे दे.
काय सांगा पैसे बाजूला.
अरे पैसे दे.
कशाचे पैसे तुझे? कशाचे पैसे?
काय पैसे किती देऊ?
अरे करोडो प्रॉपर्टी माझ्याकडे सारे हराम. मला पैसे
अरे
माझ्याकडे पैसे, कशाचे पैसे आले?
अरे काय झालं प्रकाश?
ते दारू आले, मला पैसे मागतो. आता काय त्यांच्या पैसे उडवणार आहे का मी?
अरे मग हे असले धंदे तरी काय करतोयस तू?
हे पैसे कुठून आले तुझ्याकडे? पैसे दे मला, त्याचे पैसे दे मला.
तुला पैसे देणार नाही. अरे आपल्या घरात पाहुणे येणार आहेत आणि तुझ्या या असल्या वागण्यामुळे घरी काहीही शिल्लक नाही.
पाहुणे ना? कोण पाहुणे ना? आणि गुणवंत्या, आपल्या पोरापेक्षा तुला पाहुणे जवळचे वाटतात. हा, चल, हे भांडी नाही इकडे.
हे बघ बेटा, अरे आज राखीचा सण आहे आणि इतक्या दिवसाने सुनबाईचा भाऊ आपल्या घरी येत आहे, तेव्हा जरा थोडा विचार कर बेटा.
अच्छा, म्हणजे माझा साला येणार तर नाही, इतक्या दिवस का मेला होता का तो? तुला सांगतो गुणवंत्या, या साल्याला ना जास्त डोक्यावर चढून नाही तर डोईजड होतात तुझ्यासारखे. हा, चल पैसे दे मला, दे पैसे दे.
मी नाही देणार पैसे, नाही देणार बेबी, नाही देणार.
तू पैसे नाही देणार? नाही देणार पैसे?
बाबा, बाबा, मी म्हणते देऊन द्या ना त्यांना पैसे. निदान आज तरी घरामध्ये शांतता नांदेल. देऊन द्या त्यांना पैसे.
बघ बघ गुणवंत्या, बघ, माझ्या बायकोला तरी अक्कल आहे हा? तिच्या डोक्याचा थोडा वापर कर. ये पैसे. आणि हो, माझा साला आल्यावर मला बोलायचं. आता जरा थकलो मी, थोडासा आराम कर.
अरे अगं, होते नव्हते सारे पैसे हा प्रकाश घेऊन गेला बेटा. आता इतक्या दिवसाने तुझा भाऊ आपल्या घरी येत आहे आणि मी काहीही करू शकत नाही बेटा.
नाही बाबा, तुम्ही काय काळजी करू नका. हो, मी बघते ना घरामध्ये काय आहे ते.
सुमनताई, सुमनताई.
सुनबाई,
हा बाबा.
अगं बघ कोणतरी आलाय बेटा.
दादा, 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 हे माझे बाबा आणि बाबा हा माझा दादा रवी.
नमस्कार.
नमस्कार बाबा.
बस बस.
बाबा तुम्ही बसा.
अरे नाही बेटा, बस. इतक्या दिवसाने तू आमच्या घरी आलास, आपल्या बहिणीसोबत निवांत गप्पा मार. हा, मला थोडं बाहेर काम आहे बेटा, मी येते. हा?
बरं बाबा, या लवकर हा. मी वाट बघेन.
ताई, छान आहेत तुझे सासरे.
काय?
हा, आणि हो, तुझं घरही छान आहे ग.
हो, खूप छान आहेत. हो ना, तू कसा आहेस?
मी तर मजेत आहे ग. तू सांग ना, तू कशी आहेस?
अरे मी तर खूप मजेत आहे. तुझे भाऊजी पण खूप छान आहेत, खूप प्रेम करतात माझ्यावर. आणि माझं सासरी ना, मी माझ्या सासरी खूप आनंदी आहे.
मलाही तेच पाहिजे.
हो, रवी, तुला एक आनंदाची बातमी सांगायची आहे.
आनंदाची बातमी? अगं मग सांग ना.
रवी, तू लवकरच मामा होणार आहेस.
काय?
हो.
ए ताई, खरं सांगतेस?
हो ना.
मी मामा होणार आहे?
हो.
खरंच? ए ताई, आज राखीचा दिवस आणि आजच्या या दिवशी तू मला ही गोड बातमी सांगितलीस ना, माझा आनंद अगदी या लग्नात मावेनासा झालाय बघ.
काय?
सण राखीचा आला घेऊन प्रेमाची शिदोरी, धागा रेशमाचा नाही माझ्या जीवनाची दोरी, धागा रेशमाचा नाही माझ्या जीवनाची दोरी, सण राखीचा आला घेऊन प्रेमाची शिदोरी, सण राखीचा आला देऊ प्रेमाची शिदोरी. धागा रेशमाचा नाही माझ्या जीवनाची दोरी, धागा रेशमाचा नाही माझ्या जीवनाची दोरी. रात्री पौर्णिमेच्या रात्री चंद्र गालात हसते. रात्री पौर्णिमेच्या रात्री चंद्र गालात हसते, मणी मयूर नाचते, सुख स्वर्गाचे भासते. मणी मयूर नाचते, सुख स्वर्गाचे भासते. भावा बहिणीच्या प्रेमाला नाही उपमा दुसरी, भावा बहिणीच्या प्रेमाला नाही उपमा दुसरी. धागा रेशमाचा नाही माझ्या जीवनाची दोरी, धागा रेशमाचा नाही माझ्या जीवनाची दोरी. तू मायेची सावली, तू प्रेमाचा पाझर, तू मायेची सावली, तू प्रेमाचा पाझर. तुझ्या पावलांशिवाय माझ्या सुखाचा सागर, तुझ्या पावलांशिवाय माझ्या सुखाचा सागर. गाऊ कोणत्या सुरात माझ्या बहिणीची थोरी, गाऊ कोणत्या सुरात माझ्या बहिणीची थोरी. धागा रेशमाचा नाही माझ्या जीवनाची दोरी, धागा रेशमाचा नाही माझ्या जीवनाची दोरी. नाही दुनियेत तुझी तुझ्या सारखी बहीण, नाही दुनियेत तुझी तुझ्या सारखी बहीण. साऱ्या दुनियेचे सुख तुझ्या पायात वाहीन, साऱ्या दुनियेचे सुख तुझ्या पायात वाहीन. ताई बांध या हाताला तुझ्या प्रेमाची ही दोरी, ताई बांध या हाताला तुझ्या प्रेमाची ही दोरी. धागा रेशमाचा नाही माझ्या जीवनाची दोरी, धागा रेशमाचा नाही माझ्या जीवनाची दोरी. सण राखीचा हारा देऊन प्रेमाची शिदोरी, सण राखीचा हारा देऊन प्रेमाची शिदोरी. धागा रेशमाचा नाही माझ्या जीवनाची दोरी, धागा रेशमाचा नाही माझ्या जीवनाची दोरी, धागा रेशमाचा नाही माझ्या जीवनाची दोरी. ताई, काय झालं तुला? अगं आज राखीचा दिवस, तुझा भाऊ तुला भेटायला आला आणि तू अशी पाठ फिरवून होते. ए ताई, चल ना आता पटकन मला राखी बांध, मला निघायचंय तिकडे आश्रमातील लोक माझी वाट बघत असतील.
नाही रवी, मी तुला राखी बांधणार नाही.
काय म्हणालीस ताई? तू मला राखी बांधणार नाही? अगं आजपर्यंत तू रक्षाबंधनाची वाट बघायची, मला राखी बांधायसाठी तू नेहमी उत्सुक असायचीस. आणि हो ताई, बाबांची नजर चुकवून ज्या वेळी तुम्हाला राखी बांधायचीस ना, तेव्हा किती आनंदात जायचा ग तो दिवस.
आणि आज तूच म्हणतेस की तू मला राखी बांधणार नाहीस. ताई, अगं बघ ना, रक्षाबंधनाची भेट म्हणून मी तुझ्यासाठी साडी आणली आहे. आणि हो, तुझ्या लग्नात मी तुला काहीच दिलं नाही ना, म्हणून तुझ्यासाठी या सोन्याच्या बांगड्या घेऊन आलो. बघ ना किती छान बांगड्या आहेत. छान दिसतील तुझ्या हातात.
हे बघ रवी, तू जे काही आणलंस ना तू ठेव खुर्चीवर आणि तू निघून जा. मी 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 घालेन ना, मी मी घालेन, तू तू ठेवून दे तिथं.
ताई, अशी का बोलतेस तू? अगं, तुला जर मला राखी बांधायची नाहीये तर नको बांधू राखी, पण कमीत कमी या बांगड्या तरी घाल ना तुझ्या हातात. बघ ना किती छान बांगड्या, छान दिसतील तुझ्या हातात.
हे बघ रवी, तू तू असं हट्ट करू नको. मी मी तुला म्हटलं ना, मी मी घालेन ना, तू तू ठेव इथं.
नाही ताई, मला बघायचे आहे तुझ्या हातात कशा दिसतात.
रवी, असं हट्ट करू नको.
अगं, मी माझ्या हाताने घालून देतो तुला. घाल ना ताई, घाल ना ताई, घाल ना.
रवी, मी घालेन ना.
दाखव ताई, दाखव मला, बघू दे काय झालं तुझ्या हाताला. हे काय झालं तुझ्या हाताला?
काय नाही रवी, अरे स्वयंपाक करताना हात जडला तर काय झालं नाही रे. मी मी खरं सांगते.
नाही ताई, खोटं बोलतेस तू, खोटं बोलतेस. आता माझ्या लक्षात आलं की तू मला राखी का बांधत नव्हतीस. राखी बांधताना तुझा हा जळालेला हात माझ्या समोर येईल आणि मला सत्य कळेल म्हणून तू मला राखी बांधत नव्हतीस ना. ताई, त्या परमेश्वरानं सगळेचे सगळे दुःख फक्त तुझ्या एकटीच्याच नशिबात दिलेत का ग? आई बाबांनी कधी तुझ्या डोक्यावरून मायेनं हात फिरवला नाही. बाबांनी कधी त्यांची मुलगी म्हणून तुला आवाज दिला नाही. आणि आई तर सदा ना कदा तुझा तिरस्कारच करायची. ताई, एखाद्या मोलकरणीसारखी राबलीच ग तू आमच्या घरात. वाटलं होतं तुझ्या सासरी तरी तुला सुख मिळेल, पण नाही ताई, ताई, सुख तर तुझ्या नशिबातच नाहीये का? तुझ्या नशिबातच नाहीये सुख. हे परमेश्वरा, अरे का का असा वागतोस तू? मी तर मनोमनी तुला प्रार्थना करायचो की परमेश्वरा, माझ्या वाट्याचं सुख सुद्धा तू माझ्या बहिणीला मिळू दे. मग का का सगळ्याच्या सगळ्या दुःख तिच्या एकटीच्या नशिबी दिल्या तू? का? ताई, भाऊजी कुठे आहे? मला बोलायचं आहे त्यांच्याशी.
ते घरामध्ये आराम करत आहेत.
म्हणजे घरात आहेत का? आवाज दे ना त्यांना, मी भेटतोय त्यांना.
नाही रवी, अरे त्यांची तब्येत बरी नाही, तू केव्हा तरी भेटशील त्यांना.
आई, अगं मी आजपर्यंत भाऊजींना बघितलं सुद्धा नाहीये, त्यांच्याशी कधी बोललो नाही.
अरे माझं ऐक ना रवी, अरे नंतर केव्हा तरी भेटशील, नंतर केव्हा तरी भेट ना तुम्ही.
आई, अगं आज आलीस तर त्यांना भेटू. आई, ताई, तू आवाज दे. भाऊजी, भाऊजी, ताई, तू गप्प उभी राहा, गप्प उभी राहा इथं.
रवी, तू नंतर भेट ना त्यांना.
भाऊजी, नमस्कार.
हा? कोण आहे?
भाऊ आहे माझा.
नमस्कार भाऊजी.
नाही, तुझ्या बापाची इच्छा होती की तू नसताना आमच्या दोघांचं लग्न व्हावं.
हो ना, म्हणूनच तुम्ही मला कदाचित ओळखलं नसेल ना, आपली पहिलीच भेट आहे. पण जाऊ द्या भाऊजी, जे झालं ते झालं. माझी तुम्हाला एक विनंती आहे. माझ्या ताईला आमच्या घरात कधी प्रेम मिळालं नाही. आता कमीत कमी तुमच्याकडून तरी तिला प्रेम सुख मिळू द्या.
कोण? तिला इथं काही त्रास आहे? हा? नाही, इतर बायकासारखी ती दुसऱ्याच्या घरी जुनी भांडी करायला जाते. आता लहान मोठी भांडणं कोणाच्या घरी होत नाही तर.
अहो पण ती आता दोन जीवांची आहे. तुमच्या मुलाची आई होणार आहे ना ती, मग तुम्ही तिची काळजी नको का घ्यायला?
जगात का तुझी बहीणच आई होणार का रे?
काय?
इतर मुली कधी आई चांगले.
अरे काय बोलतोयस तू हे?
हे चेहऱ्या गप्प बसले. तुम्हाला सांगतो साले साहेब, मला ना एक शंका आहे. हिच्या पोटात वाढणार बाळ ते माझं आहे का आणखी दुसऱ्या कोणाचं? कारण तुमची बहीण आहे ना, ही एक नंबरची वेश्या आहे.
खूप झाला तुझा, खूप सहन केला मी तुझा आतापर्यंत. हे बघ, आता जे बोललास ते बोललास, पण यानंतर माझ्या बहिणीविषयी एक शब्द जरी वाईट बोलशील ना तर तुझी मान तुझ्या धडापासून वेगळी केली जाईल. नाही ताई, नाही ताई, मला बोलू दे त्यांच्याशी. ताई, तू मला मारलास, आपल्या लाडक्या भावाला मारलं.
होय होय, मारलं मी तुला. आणि तुला माझ्या नवऱ्याला बोलण्याचा काही एक अधिकार नाहीये. ते मला जसं नांदवतील ह्या घरामध्ये, मी तसं नांदेल ह्या घरात. निघून जा माझ्या घरून.
ठीक आहे ताई, निघून जाईल मी इथून, निघून जाईल.
ए साले साहेब, हा? नाही तसाच निघाला माझा अपमान करून आणि माझी माफी कोण मागणार आहे? चल माफी माग, माफी माग.
माफ करा भाऊजी, चुकलं माझं.
अशी नाही, तुझं ते बाहेर निघालेलं नाक माझ्या पायावर घासून माफी मागायची. माफी माग.
चल माफी माग.
धागा रेशमाचा नाही, माझ्या जीवनाची दोरी. हो.
बेटा, अरे एवढ्या दिवसांनी तू आमच्या घरात आलास, तुझा अपमान झाला आणि मी काही करू शकलो नाही बेटा.
माझ्या बहिणीच्या सुखासाठी मला कितीही अपमान सहन करावा लागला तरी चालेल, सगळं सहन करेन मी माझ्या बहिणीसाठी, सगळं सहन करेन मी.
गुणवंत्या, अरे गुणवंत्या, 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 तू हे बरं झालं तू इथं आलास, कारण बरंच काही विचारायचं आहे मला तुला.
अरे तुझे जाऊ दे, माझ्या एखादी.
काय हो? सुन बाई, मला थोडी घाई आहे बेटा, मी लवकर येतो. हा? चल.
थांबा दीनानाथ, कुठे निघाला तुम्ही? तर मला सांगितलं की तुझी ताई खूप सुखात आहे म्हणून सांगितलं ना, मग हे असं सुख मिळते तिला. मग दीनानाथ, दुःख तर तुमच्या नजरेत यापेक्षा काही वेगळंच असेल ना? दीनानाथ, अहो जी लोक दुसऱ्यांची लग्न लावून देतात ना त्यांना देवदूत समजल्या जातं, आणि देवदूत फक्त पुण्य करतात. मग तुम्ही केलेलं हे तुमचं पुण्य आहे की पाप? आणि मला एक सांगा, हिच्या जागी जर तुमची स्वतःची मुलगी असती तर अशाच घरी तिला दिलं असतं तुम्ही? चार पैसे कमवायची त्याची लायकी नाहीये, अशा एका दारुड्या बेवड्या मुलाशी तिचं लग्न लावून दिलं असतं? सांगा ना.
माझ्या हातून फार मोठी चूक झाली, मला माफ कर रे भाऊ.
माझ्या बहिणीचं अख्खं आयुष्य तुमच्यामुळे धुळीस मिळालं आणि तुम्ही म्हणता की मी तुम्हाला माफ करतो. दीनानाथ, अहो मला तर असं वाटतं आता या क्षणी तुमचा खून करून टाकावा.
मारा ना. हो खरंच खरंच खूप नीच नालायक माणूस आहे, खूप पापी माणूस आहे बरं. त्याचे पाप ऐकायचे आहे तुम्हाला? तर ऐका रवी साहेब, पाप नंबर 1, गंगाराम बंडपंत विश्वास दुसऱ्या तिसऱ्या कोणी नसून तुमचे सख्खे आजोबा आहेत, पण तुमच्या वडिलांनी जिवंतपणी त्यांना मारलं. आणि रवी साहेब, पाप नंबर 2, आता जे घर बघून आलात ना ते तुमच्या आजोबाचं आहे, पण ते घर तुमच्या वडिलांनी विकलं आणि ते घर तुमच्या वडिलांसाठी म्हणून या माणसाने विकत घेतलं. पाप नंबर 3, सुमन, सरकारकडून तुम्हाला दर महिन्याला जे मानधन मिळतं ना ते सरकारकडून नाही तर सरकारचं नाव पुढे करून हा माणूस स्वतःच्या खिशातून देतो. पाप नंबर 4, सुमन तुझं लग्न या घरात का लावून दिलं तुला माहित आहे? तर तू तुझ्या दारुड्या नवऱ्याला सुधरावं व तुझ्या सासऱ्याची सेवा करावी असा या माणसाला विश्वास होता म्हणून. एवढा नीच नालायक माणूस आहे. मारा मारा याला मारा.
दीनानाथजी, माफ करा मला, मी तुमच्याबद्दल वाईट विचार केला होता.
नाही रे, तुझ्या जागी असतो तर माझ्या हातून हीच चूक झाली असती. आणि मी तुझ्या बहिणीचं वाईट नाही केलं बेटा. मला माहिती होतं या प्रकाश सारख्या दारुड्याला फक्त हीच दुरुस्त करू शकते, पण ज्याला दुरुस्त व्हायचं नाही त्यात ही काय करणार?
दीनानाथजी, जाऊ द्या ते सगळं, पण आधी मला सांगा की माझ्या आजी आजोबा मला कुठे भेटतील?
अरे हो, तेच तर सांगायला आलोय ना मी. तुझ्या आजीची प्रकृती फार खराब आहे, तिला दवाखान्यात भरती करावं लागते आणि तुझ्या आजोबाकडे फुटकी कवडी नाही आहे.
ताई, चला आपण आजी आजोबांना भेटायला जाऊ.
हो हो, तू सावर हो, मला एक काम आठवलं, मी येते.
तू पटकन ये, मी वाट बघतोय तुझी.
हो हो
चला दीनानाथजी.
गेले सगळे. नाही, तुझा भाऊ माझा अपमान करून गेला.
हो, पण आताच माफी मागितली ना त्याने तुमची.
भाऊ माफी मागितली असेल तरी माझी कॉलर पकडली, मला मारायला निघाला होता तो.
आजपर्यंत तुम्ही माझा खूप छळ केला, मला मारलं, पण माझ्या भावाला बोललेले मी सहन नाही करणार हो.
आता नवऱ्याला फिरून बोलणार ना तू, बरोबर आहे? आता तुझ्यातही झाशीची राणी अवतरली असणार. आत्ताच तुझा तो शक्तिशाली भाऊ आला होता ना. मला ना माझ्या एका प्रश्नाचं उत्तर दे. तुझ्या पोटात वाढणारं बाळ कोणाचं आहे?
हे काय बोलताय तुम्ही? हो, हे बाळ तुमचंच आहे हो.
परत विचारतो, तुझ्या पोटात वाढणारं बाळ कोणाचं आहे?
मी खरंच सांगते, हे बाळ तुमचंच आहे. मी खरंच सांगते.
साली, दुसऱ्याचा बाप माझ्या माथीवर. हे का?
नमस्कार मित्रांनो, zadipatti minghari या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, झाडीपट्टीमधील नाटक व इतर कार्यक्रमाचे व्हिडिओ बघण्यासाठी zadipatti minghari या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून नाटकाचे संपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.